तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आपल्यासोबत संवाद साधण्यासाठी स्वतः नाना पटोले आहेत. आज त्यांचं निलंबन झालेलं आहे. सभागृह एकंदरीत आज गरम झालेलं आणि नेमके त्या त्यामध्ये तुम्ही कुठेतरी आक्रमक झालेलात, नेमकं काय झालं होतं?
बघा, शेतकऱ्यांचा अपमान कोणी करेल त्याला मी कधीच माफ करत नाही. ज्या लोणीकरनी आणि त्यांचे जे कृषी मंत्री कोकाटे यांनी ज्या पद्धतीने शेतकऱ्यांचा अपमान सातत्यानं केलेला आहे, हे शेतकऱ्याला काही देऊ शकत नाही. शेतकऱ्याला लुटणं ह्या काम या सरकारचं काम आहे आणि अशा परिस्थितीत वरून शब्दाच्या माराने शेतकऱ्यांना अपमानित करत असतील तर या सरकारच्या त्या आमदाराला आणि त्या मंत्र्याला यांनी निलंबित करावं. मी अनेकदा, मी तर खासदारकीचा राजीनामा दिला, मी आमदारकीचा शेतकऱ्यांसाठी राजीनामा दिला, असं कितीदा हो या निलंबाला मी घाबरत नाही. पण शेतकऱ्यांचे प्रश्न ज्या ठिकाणी महत्त्वाचे आहेत, शेतकऱ्याला न्याय देण्याची भूमिका जी असेल त्याच्यामध्ये नाना पटोले नेहमी पुढाकार घेईल आणि शेतकऱ्याला न्याय मिळवून दिल्याशिवाय शांत बसणार.
नाना, तिथे एक वाक्य वापरण्यात आलं, ते वाक्य आता बोलण्यासाठी अनुचित वाटतं, पण नेमकं त्या ठिकाणी ते वाक्य तुम्ही ऐकलंय, ते स्पष्टपणे तुम्हाला काय वाटलं त्या वाक्याबद्दल?
मोदी हा शेतकऱ्यांचा बाप होऊ शकत नाही, तो यांचा बाप असू शकतो, शेतकऱ्यांचा बाप मोदी नाही होऊ शकत. ज्या पद्धतीनं लोणीकरनी वक्तव्य केलं, शेतकऱ्यांचा बाप मोदी आहे, तर मोदी हा शेतकऱ्यांचा बाप होऊ शकत नाही. ज्यांनी शेतकऱ्यांना फसवलं, सातत्यानं फसवलं गेल्या अकरा वर्षापासून, तो शेतकऱ्यांचा बाप कसा होऊ शकतो? आणि त्याच्यामुळे तुमचा बाप होऊ शकतो पण शेतकऱ्यांचा बाप मोदी होऊ शकत नाही, ही भूमिका आमची आहे आणि ते वारंवार मांडणार.
वारंवार म्हटलं जातं सामान्य माणसाचं सरकार, शेतकऱ्यांचं सरकार, परंतु आज हेच सरकार असताना शेतकऱ्यांना कुठेतरी रस्त्यावर बसावं लागतंय. एक शक्तीपीठ महामार्गचा निषेध नोंदवण्यासाठी तो शक्तीपीठ महामार्ग न न व्हावा यासाठी जो कुठेतरी शेतकरी रस्त्यावरती उतरलेले.
शेतकरी यांच्या डिक्शनरीमध्ये नाही. शेतकऱ्यांचा सातत्यानं घोर निराशा करणं, शेतकऱ्यांना अपमानित करणं हाच भाजपचा धंदा आहे, या महाविकास आघाडीचा आहे. आणि त्याच्यामुळे शक्ती मार्गासारखं पैसे खाण्यासाठी, कारण की आपण पाहिलं असेल की मेगा इंजिनिअरिंगच्या विषयामध्ये चौदा हजार कोटीच्या टेंडरमध्ये हजारो कोटीचा कसा भ्रष्टाचार झाला हे माननीय सुप्रीम कोर्टाने शिक्कामोर्तब केलेला आहे. आणि जेव्हा माननीय सुप्रीम कोर्टाने याला शिक्कामोर्तब केला तर या पद्धतीची कामं हजारो कोटीचे बँकेतलं कर्ज घेऊन केलं जात असेल, जसं यांनी समृद्धी मार्गामध्ये लूटपाट केली तशीच लूट आता शक्ती मार्गामध्ये करायला निघालेले आहेत आणि शेतकऱ्यांना बर्बाद करायला निघाले आहेत, म्हणून शेतकरी रस्त्यावर उतरलेला आहे.
आपण राजदंड उचललं होतं, नेमकं एवढं त्या ठिकाणी नेमकी एवढी आक्रमकता का झाली?
माझ्या शेतकऱ्यांचा जो कोणी अपमान करेल आणि त्याला काय संविधानिक किंवा असं संविधानिक जे शब्द वापरतात ते मला करायचं असेल तर मी करेल, पण शेतकऱ्याचा अपमान करणाऱ्या लोकांना आम्ही सोडणार नाही.
निलंबन झालं योग्य झालं आपल्याला असं वाटतं?
मला काय, त्यांनी माझा आवाज दाबला. आज शेतकरी दिवस आहे, शेतकऱ्यांचा आवाज उचलणाऱ्या व्यक्तीचा जर आवाज दाबण्यासाठी त्यांनी निलंबन केलं असेल तर त्यांना लकलाभ आहे.
नक्कीच आपल्यासोबत अ, काँग्रेसचे नेते नाना पटोले होते. आज त्यांचं एक दिवसाचं निलंबन सभागृहातून करण्यात आलेलं आहे. त्यांच्या माध्यमातून आक्रमकता ही सभागृहामध्ये दाखवण्यात आली. शेतकऱ्यांचे प्रश्न त्यांनी उपस्थित केले होते, परंतु त्यावेळेसच संपूर्ण अ, सभागृहामध्ये गदारोळ जो आहे तो उडालेला पाहायला मिळाला. परंतु आता अ, उद्या अ, जेव्हा नाना पटोले हे सभागृहामध्ये जातील तेव्हा उद्याच्या सभागृहामध्ये काय प्रश्न उपस्थित करतील हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. त्यांचं सध्या आता असं म्हणणं आहे की सरकारच्या माध्यमातून माझा आवाज दाबण्याचा, म्हणजे आमदाराचा आवाज दाबण्याचा प्रयत्न जो आहे तो या निलंबनाच्या माध्यमातून करण्यात आला आहे. मुंबईहून मी आदित्य जाधव, कॅमेरामॅन हर्ष कांबळेसह तुम्ही पाहतात लोकमत.